बघा, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या कारणामुळं, ज्या गोष्टीमुळं आम्हाला म्हणजे आमचा जागा कमी झाल्या आणि तुम्ही म्हणालात तसा हा ओबीसी विषय हा आम्ही सांगितलं ना की सुरुवातीपासून ओबीसी हा आमचा डीएनए आहे आणि म्हणून ओबीसीच्या साठी सुद्धा तुम्ही म्हणालात तसं आम्ही जाणीवपूर्वक या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे वेगळ्या पद्धतीनं त्यांना मग वेगळ्या पद्धतीची त्यांच्यासाठी योजना आखणं, त्यांच्यासाठीची भरीव तरतूद करणं, आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांना म्हणजे तशा पद्धतीचं नुसती म्हणजे खात्री देणं की बाकी तुमच्या आरक्षणाला कुठल्याही पद्धतीचा धक्का लागू देणार नाही, आम्ही तुम्हाला नेहमीपणे सुरक्षित अशा स्वरूपाचं तुमचं आरक्षण राहील, अशा पद्धतीचं हे आम्ही त्यांना विश्वासात घेऊन त्यांना विश्वास देऊन ते आमच्या बरोबर आहेतच.
जी
पण तुम्ही म्हणालात तसं त्या काही छोट्या इथे का कारणामुळे थोडे इकडे तिकडे जर झाले असतील, संभ्रमित झाले असतील, तर त्यांचा संभ्रम दूर करून आम्ही निश्चितपणे ओबीसी समाजाला आमच्या बरोबर निश्चितपणे घेऊ.
जी.